नमस्कार, मी दिलीप आनंदा काळे. माझं वय बहात्तर वर्षाचं आहे आणि ह्या मूर्तीची साप स्थापना बी बहात्तर वर्षाचीच आहे. माझ्या जन्मापासून हा गणपती नवसाचा असल्या कारणाने आम्ही हा आईवडिलांनी स्थापन केला आणि तिथून सुरुवात झाली. वय आहे आता बहात्तर वर्षाचं आणि आता गेली साठ सहासष्ट वर्ष आम्ही चाळीमध्ये गणपती विरा विराजमान करायचो. पण आता सध्या माझा मुलगा बिल्डिंगमध्ये आल्यापासून आम्ही आज चार पाच वर्ष झाली आम्ही ह्या ठिकाणी माझा मुलगा विराजमान करतो आहे. आणि आता पवतर गणपतीच्या बाप्पा देवा गणपतीच्या बाप्पाच्या आशीर्वादाने आता पवतर हा आमचा प्रवास चालू आहे. त्यांनी काय आम्हाला कमी केलेलं नाही. आणि ह्या गणपतीला पुष्कळ मान्यवर माणसं व्यक्ती येतात. त्याच्यामध्ये माननीय ब माजी महापौर ब अलका केरकर मॅडम आणि ब नगरसेविका गाला मॅडम आणि क दीपक पडवळ साहेब हे दरवर्षी येतात. आणि आमचे माननीय ब आमदार साहेब आशिष शेलार साहेब हे दरवर्षी इथून दर्शन घेऊन जातात. आता उद्या येणारच आहेत दर्शनाला. मान्यवर येऊन त्यांनी ब भेट देऊन गेलेली आहे. आणि बाकीची पुढची माहिती आमचा मुलगा हरेश काळे हा सांगून द्या सांगणार आहे. महापूजा आहे गणपतीची. उद्या पाहुणे पण येणार आहेत आणि तुम्ही पण आवर्जून गणपतीला यावं, ही माझी कळकळीची विनंती. धन्यवाद.
नमस्कार. आत्ताच माझ्या वडिलांनी दिलीप काळे यांनी माझ्या आमच्या घरच्या गणपतीबद्दल गणपती बाप्पाबद्दल माहिती दिली. त्या माहितीचं मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. आमच्या गण गणपती बाप्पाला तब्बल बहात्तर वर्ष झालेली. पूर्वी आम्ही आणायचो, आमची चाळ आहे, का खाली चाळ होती, डॉक्टर आंबेडकर रोड, कापसे चाळ, त्या ठिकाणी आम्ही पूर्वी आणायचो.
कापशेचा.
आता झाले सत्तर चार वर्ष झाले आम्ही या बिल्डिंगमध्ये शिफ्ट झाल्यामुळे आम्ही चार वर्ष झाले, आम्ही टोटल सत्तर बहात्तर वर्ष आमची झाली. आणि माझ्या बाप्पाच्या गण दर्शनासाठी बरेचसे मान्यवर येतात. बरेचसे मान्यवर म्हणजे आमचे लाडके आमदार, भाजपाचे आमदार आशिष शेलार साहेब, ते सुद्धा दरवर्षी न चुकता येतात. पुन्हा माझे नगरसेवक आमचे दीपक पडवळ साहेब ते येतात. माझे आमदार माझी नगरसेविका अलकाताई केरकर उपमहापौर त्यासुद्धा येऊन गेलेले आहेत. आमच्या गणपतीला बरेचसे मान्यवर मान्यवर येऊन गेलेले आहेत. दोन वर्षापूर्वी आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब ते सुद्धा येऊन गेले. परत आमच्या भाजपच्या संचालिका शायना एन सी ह्या देखील येऊन गेल्या. असे बरेचसे मान्यवर आमच्या इथे येऊन गेले. आणि तसेच उद्यासुद्धा आमचे आम लाडके आमदार आशिषजी शेलार साहेब येतील या दर्शनाला, तर तुम्ही पण या, आला तर खूप बरं होईल. तुम्हालासुद्धा आमंत्रण आहे. धन्यवाद. झालं का?
ते झालं.
व्यक्तीचा दोन दोन.
जिसको।